डॉक्टर तानाजी सावंत यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा किंवा सत्तेतून बाहेर पडा, अजितदादांना विनंती. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना मळमळ किंवा उलट्या आल्यासारखं होत असेल तर राजीनामा देऊन त्यांनी स्वाभिमानानं बाहेर पडावं, असं वक्तव्य राष्ट्रवादी वक्ता प्रशिक्षण विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुशील शेळके यांनी केलं आहे. नेमकं ते काय म्हणाले पहा.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल एक उद्विग्न करणारं स्टेटमेंट दिलं की बैठकीतून बाहेर आल्यानंतर मला ओकारी आल्यासारखं होतं, मळमळ होतं. आमची तानाजी सावंत साहेब यांना विनंती आहे की जर आपल्याला खरंच मळमळ होत असेल, ओकार येत असतील तर साधं सरळ आहे, स्वाभिमानाची गोष्ट आहे, तुम्ही त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडा आणि तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून किंवा तुमच्या पक्षाचं काम तुम्ही करा. परंतु आम्ही तुम्हाला सल्ला देण्यासाठी इथं उभा नाही आहेत. आमच्या नेतृत्वाबद्दल जर आपल्याला काही आक्षेपार्ह असेल, आपला आक्षेप असेल तर निश्चितचपणे आम्ही त्याचा निषेध करतो. कारण महायुतीमध्ये सगळे गुन्ह्यागोविंदानं एक चांगल्या पद्धतीनं काम सगळे नेते मंडळी करत असताना आपण असा मिठाचा खडा टाकणं आणि महायुती कुठंतरी मोडकळीस आणणं अशा प्रकारचं हे वक्तव्य आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना विनंती आहे की अशा असंस्कृत भाषेमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल कोणी टीका करत असेल तर एकतर त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा किंवा अजितदादांना आमची विनंती आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेतून बाहेर पडा, कारण अशा सत्तेमध्ये आपल्याला राहण्याची बिलकुल आवश्यकता नाही. अशा सत्तेसाठी आम्ही राजकारण करत नाही, हे मला या ठिकाणी प्रकर्षानं सांगावंसं वाटतं.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.